ए बब्या चल ना. ए हो खायला आणलंय, खायला. हो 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 खायला आणलंय तुला. हो चल ना, चल चल चल. हा ये ये ये.
रुची झाली बाबा.
रुसलंय ते माझ्या बिना कामाचं रुसलंय.
तुम्ही शंभूला घेतलं होतं ना म्हणून बहुतेक रुसलं.
शंभूचं काय त्याच्यात बबड्या?
त्याला वाटतं पहिलं प्राधान्य त्याला द्यावं.
चल ना ए बाळा, बबड्या चल ना, रुसत जाऊ नको गड्या. हो की आज तुला खायला आणलंय बाळा मी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ आणलंय की, हे बघ तुला आणलंय खायला. चल ये बाहेर ये. हुशार असतो बबड्या माझा. चल ये. हा ये. काय तिथूनच हो करतोय.
बाबा ये चल, मामा बोलवतीये.
चल ये ये. ओके खायला ये. चल चल ये बाहेर. चल ये ये ये. अरे चल ना बाबा, अवघड रुसत जाऊ नको ना. हो काय हो येतो कसं
बबन
बबड्या? ते तसले नाटक करू नका, मी बाहेर काढीन मग ओढून.
बबन चल ये, मामा बोलवती ना. चना खवा खायचे आपल्याला.
कशामुळे रुसलाय? त्याला घेतलं जवळ म्हणून. मग एवढं काय झालं, तुझंच पोरग आहे ना ते.
तरी पण
कसलं कसं अवघड आहे बघ की याचं.
त्याला वाटतं पहिलं त्याला घ्यावं, त्याला खेळावं. आणि शंभू काना मागून आला तिकट झालाय. सगळं बाबड्याचं बघून शिकलाय आणि बाबड्याच्या पुढं पुढं करतो.
बरं चल, बरं नाही चल येते, बंद कर पटकन. बरं चल, बरं घेतो घेतो मी तुला. बरं तुला घेतो अगोदर, अगोदर तुला घेतो.
हॅलो,
हा घेतो तुला. चल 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 माझ्या, चल बाळ्या बबड्या चल चल ये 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 चल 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 बाबड्या चल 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 ये.
बसा दिवसभर असेच करत.
आता का आताच घालू तो खायला? खाला का का तुझ्या आवडीचं आहे बबड्या, तुझ्या आवडीचं आहे का बब्या? दर रुसून बसलंय, याला वाटतं माझाच लाड करायला पाहिजे. हा हो काय हो काय तो ते अजून पलीकडे जाऊन बसतय. बाबडे ये बाहेर बाळा. बब्या काय करायचं याला? शंभूचा लाड केला की याला राग येतोय, असं रुसून बसतोय. बाबड्या, अरे मी सुद्धा पसरतोय. ए बाब्या, अयो. चल हो को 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 हं घे, चल ना का बाबड्या, चांगलं खायला आणलेलं का? <laughs> ते निघालाच बाहेर, काय करू?
हे आलं बघा बारकं.
चल बाबड्या, तर अजून जा तिकडं पलीकडे, ती भिंत पाडून जा तिकडं दुसऱ्याच्या रूम मध्ये. तू सर
झालं का?
चल ना बाब्या. आता काय याला दिवसभर हेच काढीत बसू, करीत बसू, मी जाऊ का नको जॉबला?
खरंच चिडतोय सोने बाबड्या.
चल तिकडे, चल ना बाळा. बाबड्या, काय करायचं सांगा तुम्ही आता. ह्याच्यासमोर त्या शंभूचा लाड केला केला चिडतंय, राग येते याला. 15-20 मिनिट झालं मी तुला त्याला बाहेर काढतो, निघत नाही. चल बाबा बाब्या, पण तुझा लाड करतो बाबा अगोदर. चल चल, ये बाहेर, चला. शंभो, जा त्याला बाहेर काढ, पण काढ त्याला बाहेर. तो किती ते.